Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील गोंधळेवाडी येथील लोकनियुक्त सरपंच लायवा सुभाष कारंडे प्रशासनाच्या विरोधात दिनांक 13/5/2025 रोजी गोंधळेवाडी येथे आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन उपविभागीय अधिकारी जत यांना दिले आहे. या उपोषणास अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्याकडून जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. 2200 लोकसंख्या असलेले गोंधळेवाडी हे गाव कर्नाटक हद्दीच्या लगत असून गावात मूलभूत सुखसुविधांचा अभाव कायम आहे. कारंडे या लोकनियुक्त सरपंच म्हणून गेली 26 महिने कार्यरत आहेत. तेव्हापासून ग्रामपंचायत कार्यालयाचे सचिव व ग्रामसेवक यांच्याकडून मासिक सभेचे व ग्रामसभेचे ठराव बहुमताने मंजूर झालेले असताना सुद्धा त्याची अंमलबजावणी करणे अत्यावश्यक होते. गावातील विकास कामांना चालना देणे महत्त्वाचे असताना देखील लायवा कारंडे सरपंच झाल्यापासून ग्रामपंचायत कार्यालयामध्ये 7 ग्रामसेवक काम करून गेले, पण एकाही ग्रामसेवकाने 15वा वित्त आयोग, ग्रामनिधी, मागासवर्गीय निधी, शिक्षण, स्वच्छता व पाणी याच्यावरती एकही रुपया खर्च केलेला नाही. याविषयी जिल्हा परिषद, पंचायत समिती व कार्यालयात ग्रामसेवक काम करीत नाहीत व गावातील कामे होत नाहीत. ठराव मंजूर होऊन सुद्धा ग्रामसेवकाकडून त्याची बजावणी होत नाही, कामाचे प्रस्ताव दिले जात नाही, विकास कामांचा तक्रारी अर्ज दिलेला आहे. याबद्दल ग्रामसेवक यांच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नाही. या उलट प्रशासनाकडून सरपंचावर खोट्या तक्रारी करून, खोटे अहवाल बनवून पंचायत समिती व जिल्हा परिषद अधिकाऱ्यांकडून मानसिक व शारीरिक त्रास देऊन खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत. या सर्व प्रशासनाच्या नाहक त्रासाला कंटाळून सरपंच उपोषणास बसण्याचा निर्णय सरपंच लायवा कारंडे यांनी गोंधळेवाडी येथे आमरण उपोषणास बसल्याचा निर्णय घेतला असल्याचे निवेदन उपविभागीय अधिकारी जत यांना देऊन कळवले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.